मानाचा चौथा म्हणजेच तुळशीबागचा गणपती आहे आणि तुळशीबागचा गणपती देखील आता टिळक चौकामध्ये दाखल झालेला आपण पाहू शकतो. टिळक चौकातूनच खरं तर सर्व मानाचे गणपती जे आहेत ते मार्गस्थ होतात. त्या टिळक चौकातूनच या मिरवणुकांना जे आहे ती सुरुवात होते आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आता सर्वजण जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. लाडक्या बाप्पाला निरोप द्यायचा आपल्याला आज. गणपती बाप्पाला आज बाय बाय करणार का?
हो.
काय नाव काय तुझं?
जिजा.
काय करतेस तू इकडे? का आलीयस?
ढोल वाजवायला. ढोल वाजवायला.
मग वाजवलास का ढोल?
नाही.
का?
आत्ता वाजवणार आहे.
कोणकोणते बाप्पा बघितले?
गणपती बाप्पा.
आता हे कुठलं डेकोरेशन केलं हे?
जगन्नाथ.
ढोल कसं वाजवणार आहेस ढोल दाखव.
बांधू का तो ढोल?
हा, तर आपण जर पाहिलं तर चिमुकले जे आहेत ते देखील आता इकडे गणपती बाप्पाच्या आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यायला आलेले आहेत आणि ही एक चिमुकली जी आहे ती स्वतः तिचा ढोल घेऊन इकडे आलेली आहे आणि या सर्व मिरवणुकांमध्ये तिचा स्वतःचा ढोल घेऊन ती आता इथे वादन करणार आहे. आपण पाहूया.
बघू, हात काढ एक मिनिट.
कोणासाठी वाजवतीयस तू?
गणपती बाप्पासाठी.
आता गणपती बाप्पा गेले की करमणार का?
हो. नाही.
काय काय केलं गणपतीमध्ये?
मजा केली, स्कूल बनवली.
वा वा वा. आपण जर पाहिलं तर असे चिमुकल्यांसह ज्येष्ठांपर्यंत सगळेच आपल्या बाप्पाचा निरोप घेण्यासाठी आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आणखी आपण काही नागरिकांकडून जाणून घेणार आहोत, भाविकांकडून जाणून घेणार आहोत की आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप द्यायला लागतोय, नेमकं काय सांगणार, काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. लाडक्या बाप्पाला आता निरोप द्यायचा आहे, काय भावना आहेत?
खूप आनंद आहे, खूप उत्साहाचा सहवास आहे. शब्दात नाही हे करू शकत, पण खूप मजा आहे. जय श्रीराम.
कुठून आलात आणि बाप्पाला आता निरोप द्यायचा आहे, काय नेमक्या भावना आहेत?
काही नाही, खूप आनंद होतोय. यावर्षी आता बाप्पा चाललेत तर इतका आनंद देऊन जावं की पुढचं वर्षभर आम्हाला ते पुरावं.
तुम्ही काय सांगाल, इतके दिवस 10 दिवसांच्या आनंदोत्सवानंतर आपण बाप्पाचं आगमन थाटामाटात केलं, आता आपण त्याला निरोप देतोय, काय भावना?
बाप्पा सर्वांना सुखी ठेव हीच भावना आहे सगळ्यांच्या मनात.
नक्कीच. तर आता गणपती बाप्पाच्या निरोपासाठी हे सर्व जे भाविक आहेत ते रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात आणि हा मानाचा चौथा म्हणजेच तुळशीबागचा गणपती जो आहे तो आता हळूहळू टिळक रोडकडे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.